नमस्कार. आज हा व्हिडिओ करण्याचं कारण की sevaadhar बहुउद्देशीय सेवाभावी संस्था Latur यांच्या वतीनं Latur जिल्ह्यातील संपूर्ण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जे काही बेवारस मृतदेह आढळले त्या बेवारस मृतदेहावर अंत्यविधी करण्याचं पवित्र काम हे sevaadhar सेवाभावी संस्था Latur हे करते. आजपर्यंत या संस्थेनं जवळजवळ 1250च्या वर दहनविधी केलेले आहेत बेवारस प्रेतावर आणि जवळजवळ 600 ते 650 लोकांचा दफनविधी केलेला आहे या संस्थेच्या वतीनं. म्हणून या संस्थेपुढं एक गंभीर प्रश्न उभा राहिलेला आहे की या अस्थिचं करायचं काय? तर संस्थेने एक निर्णय घेतला की या प्रत्येक अस्थिवर एक वृक्ष लागवड करायची आहे संस्थेला, परंतु यासाठी संस्थेकडं पुरेशी जागा उपलब्ध नसल्यामुळं हा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम थांबलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला व स्थानिक जे पदाधिकारी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, या सर्वांना मी विनंती करतो की या संस्थेसाठी कायमस्वरूपी शहराच्या लगत आजूबाजूच्या कार्यक्षेत्रामध्ये या संस्थेला जर जागा उपलब्ध करून दिली तर या संस्थेच्या वतीनं <coughs> या अस्थीचं विसर्जन वृक्ष लागवड करून केलं जाणार आहे आणि त्या वृक्षाचं संगोपन या संस्थेच्या वतीनं चांगल्या पद्धतीनं करून या बेवारसांचा पुढील 200 वर्षापर्यंतचा इतिहास जागवण्याचं काम या संस्थेकडून केलं जाणार आहे. म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी महोदय, तहसीलदार साहेब आणि खासदार आणि स्थानिक आमदार, Latur जिल्ह्यातील सर्व आमदार महोदयांना मी विनंती करतो की आपण या कामासाठी पुढाकार घेऊन आपण सर्वतोपरी सहकार्य करण्याची भूमिका घ्यावी आणि जिल्हा प्रशासनाला तात्काळ आदेश द्यावेत की या संस्थेला कायमस्वरूपी जमीन उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून या संस्थेच्या वतीनं जे काही अंत्यविधी केले जातात त्यासाठी Hindu संस्कृतीमध्ये जे दहनविधी केली जाते, परंतु या सर्व अस्थी पोलीस प्रशासनामार्फत येतात आणि पोलीस प्रशासन या लोकांचा शोध घेण्याचा प्रयत्न करते, म्हणून हे या जे काही डेड बॉडीज असतात त्या दफन करणं गरजेचं आहे, परंतु आमच्याकडे जागा उपलब्ध नसल्यामुळं या संस्थेला दहनविधी करण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून मी सुभाष जाधव परत एकदा आपणा सर्वांना विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की जिल्हा प्रशासनाला आपण ताबडतोब तात्काळ खास बाब म्हणून आदेश द्यावेत की sevaadhar बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेला जागा उपलब्ध करून देण्यासाठी आपण आदेशित करावं, एवढी विनंती करतो आणि थांबतो.